नमस्कार पब्लिक, तर कसे आहात सगळे? ही आहे आमची दिवसाची सुरुवात. आज आम्ही लागण करत आहेत आणि ही आहेत आमच्या ऊसाची रोपं. तर ही कोणती रोपं आहे ते तुम्हाला माझे पप्पा पुढं सांगतीलच, कारण ते पण ह्या व्हिडिओज बोलत आहे. आणि मी बघा कशी रोपं टाकत आहे. जरी मी इन्स्टावर ते रील स्टार असली तरी मला घरी काम करावं लागतंच, हे फिक्स आहे. आणि पुढे माझा भाऊ डॉन बघा कसा बोळही करतोय आणि शेवटी ते सारखंच आपल्या हाताला बघायचं, जणू काही तो एकटंच काम करतोय, पण आम्ही पण कामं करत होतो. शेवटी त्याला पप्पांनी सांगितलं कर काम, जास्त नखरे नको करू. मग त्यांनी ते स्टार्टिंग केलं, ते जाऊन पुन्हा माघारी पण आलं तरी मी त्या हायत्याच जागेवरती होते. मग बघा मी किती म्हणजे किती काम करते हे तुम्ही लक्षात घ्या. आणि एवढे जे त्यांनी अंतरावर जे बिळं पाडलेत ना, तेवढं जर डोकं त्यांनी आपल्या अभ्यासात लावलं असतं ना, तर अक्षरशः तो त्यांच्या शाळेचा टॉपर असता. ती वेगळी गोष्ट आहे, त्याला येत काही नाही. लागण करताना माझे वहिनी आणि भाऊ पण आलते आणि ती येताना त्यांच्या छोट्या डॉनला पण घेऊन आलते. तर ही मुलगी, ह्याला छोटा डॉन नाही तर काय नाव द्यायचं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हे आहेत आमच्या रानाचे मालक, तर इथून पुढे ते बोलतील, ते ऐका ते कसे बोलत आहेत ते.
ही आता लागवड करते ऊसाची 265ची. तिला म्हणलं भाकरीपुरतं काम कर, रील करून काय पैसे यायना काय व्हायना. तारांबळ झाली बापाची, कशाचं काय करतंय आता काम. तू बी नको त्याला कमेंट करता, गरीबाला करत नाही. बघा आता हे कॅरेट उचलायचं काम चाललंय. 265 ऊसाची लागण आहे. बियाणं आणलंय 3 रुपयाला एक. असंच ही आमची रानाची मालकी नाही. हे मंदिर आहे गेनबाबाचं.
तर कसे बोलले आमचे पिताश्री, कसा वाटला त्यांचा कॉन्फिडन्स आणि कशी वाटली त्यांच्या रानाची मालकीन, तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या व्हिडिओत जशी मी पळती ना, जितकी पळती ना तितकीच जर मी रिअलमध्ये पळली असती ना तर अक्षरशः ते कंप्लीट म्हणजे ती लागण कधीच कंप्लीट झाली असती, पण ते नाही झालं. आणि ही आमची म्हणजे रोपं बुजवण्याची पद्धत आहे, तर तो कमेंट करून सांगा तुम्ही कशा कोणत्या पद्धतीने रोपं बुजवता. घरी आल्यावर यांना पपई खाऊ वाटलेली, हे पडता पडता त्या झाडावरनं वाचले, त्या पडायचं काय नाही, पण ती जर झाड तुटलं असतं ना तर खूप मनाला वाईट वाटलं असतं. पण शेवटी त्यांनी 2 पपया काढल्या, एवढे खुश झाले त्या 2 पपयांसाठी. हा छोटा डॉन बॉल म्हणून ती पपई मागवत होतं, तर ह्यांनी त्यांना खेळवून समजून सांगितलं आणि दोघांनी एक एक पपई पकडून आपापल्या मार्गाने गेले. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर्स, कमेंट्स करा आणि आमचे असेच पुढे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.